Thank mm -hmm. you. आ, नमस्कार मी ॲडव्होकेट नीता सावंत कवीटकर शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदासाठी सावंतवाडीमध्ये नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये उभी आहे माझ्यासोबत प्रभाग पाचमध्ये आम्ही प्रचार सुरू केलेला आहे आणि प्रभाग पाचमध्ये माझ्यासोबत उत्कर्षा सासोलकर मॅडम तसेच बंड्या उर्फ यशवंत कोरगावकर हे उभे आहेत आणि आमच्या प्रचाराची सुरुवात आपण बघतच आहात आमच्यावर किती लोक आहेत ती ही आमचीच आहेत लोकं आम्ही कुठूनही बा बाहेरून आणलेली नाही आहे आणि ही सगळीजणं प्रचार प्र प्रचार करताना प्रत्येक जनतेचा आम्हाला असा प्रतिसाद मिळतो ज्यावेळी आम्ही आता प्रचार करतो त्यावेळी त्यामध्ये त्याव पाण्याच्या संदर्भातील किंवा रस्त्याच्या संदर्भातील भटके कुत्र्यांच्या संदर्भातील ज्या अडी अडचणी आहेत कचऱ्याच्या संदर्भातील हे आम्हाला त्या सांगत आहेत ते आम्ही जाणून घेत हो, आहोत आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सुधारणा कशाप्रकारे कर करता येईल ह्याचा आम्ही विचार करत हो, आहोत आणि ह्यासाठीच आता पुढील आमचं विजन असं आहे की ज्यावेळी आमचे बा सर्वच्या सर्व उमेदवार सवर जिंकून येतील आणि प्रशासनाबरोबर आम्ही कार्य करू त्यावेळी आमच्या डोक्यात असं आहे की जी आपली सावंतवाडी आहे सावंतवाडी एक स्मार्ट सिटी असं बनवून वन आ, वन ॲप वन सिटी ॲप आहे जे हे जे प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट आणायचा आहे जेणेकरून ह्या लोक जी लोक का आमच्याकडे काही थोड्याफार तक्रारी करत आहेत किंवा अडीअडचणी अडचणी सांगत आहेत त्यांना ई गव्हर्नर्स आणि वन सिटी तर्फे त्यांच्या तक्रारी असू दे किंवा काही त्यांची म्हणणी असू दे ती त्यांनी आम्हाला डायरेक्ट ऑनलाईन कळवावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत नागरिकांना आता कशा प्रकारचा नगराध्यक्ष हवा ह्याच्याबद्दल जर उत्तर द्यायचं झालं तर नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हे नागरिकांचे जनतेचे सेवक असतात त्यामुळे त्यांना आपली सेवा करणारे आपले सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे आपल्यातलीच व्यक्ती आणि एक उच्च शिक्षित सुसंस्कृत व चांगल्या घराने येतील आणि जे आपल्याला समजून घेईल जिच्याकडे आपल्या अडीअडचणी घेऊन जाताना आपल्याला परवानगी किंवा ती सकाळपर्यंत आपल्याला भेटेल की नाही त्यांच्यासमोर आपल्या निर्भीडपणे ज्या आपल्या समस्या आहेत त्या मांडता येतील असे त्यांच्यातलीच त्यांना व्यक्ती हवी असा आम्हाला त्यांच्याकडून प्रतिसाद मिळतो